नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भिगवण स्पेशल मच्छी थाली कशी बनवायची ते. तर त्यासाठी इथे मी 2 किलो मासे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता 2 किलो माशामधले हे जे माशाचे तोंड आहेत ते मी बाजूला काढून घेतलेले आहेत. ह्याची बनवणार आहोत आपण भाजी, रस्सा भाजी, आणि याचं बनवणार आहोत आपण फ्राय, त्याचप्रमाणे खारा मासा आणि त्यानंतर तिखट मासा, असे आपण एकूण 4 प्रकार ह्या माशाचे बनवणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूया. त्याआधी प्रथम मी एक अर्ध खोबरं असं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 लसणाच्या कुड्या मी इथं सोलून घेतलेल्या आहेत, अद्रक आणि कोथिंबीर. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. मेन म्हणजे ह्या मिश्रणातूनच आपण हे चारही प्रकार कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्या 4 प्रकारात आपण हेच मिश्रण वापरणार आहोत. तर चला आपण हे आधी मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीची. इथं घेतलेले आहेत मासे, याचे जे तोंड आहे ते मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. त्यामध्ये टाकूया आपण आधी 1-2 चमचे हळद, 2 चमचे हळद टाकायचे आहे. त्यानंतर टाकायचं आहे साधारण 2 चमचे मीठ, आणखी अर्धा चमचा मी मीठ टाकत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे थोडासा गरम मसाला 1 चमचा. त्यानंतर टाकायचा आहे घरकुल मसाला, तोही आपल्याला 1 चमचाच टाकायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व चारही प्रकाराला आपण हेच मासे वापरणार आहेत, पण ते कशा प्रकारे वापरायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. खूप झटपट अशी होणारी ही थाळी आहे. अशा प्रकारे सर्वाला मीठ आणि हळद आणि मसाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकूया आपण हे लसूण, अद्रक, कोथिंबीरीची केलेली पेस्ट. ही साधारण आपल्याला 2 चमचे टाकायची आहे. मोठ्या चमच्याने ह्या 2 चमचे घेतलेले आहे मी. ती आपल्याला छान प्रकारे ह्याला ही अशी लावून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ती मिक्स करून घ्यायची आहे.
आता साधारण मी यातले अर्धे मासे बाजूला काढत आहे. तुम्ही पाहू शकता, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. तुम्हाला फ्राय जास्त आवडत असेल तर फ्राय बनवू शकता, मिठाचं आवडत असेल तर मिठाचं बनवू शकता. तर एवढं मी करणार आहे मिठाचं. हे बाजूला मी काढून ठेवणार आहे. यामध्ये सर्व सामान टाकलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला काहीच मिक्स करायचं नाही. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. आता या एकाच बाजूला याच ताटामध्ये मी तेच घेतलेले आहेत मासे. फक्त आता यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तिखटायचे करायचे असल्यामुळं किंवा तिखट करायचं असल्यामुळं आपल्याला याच्यात 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यामध्ये आपण टाकून घेऊया मक्याचं पीठ. ते आपण लागेल तसं साधारण 1, 2, 3 चमचे लागल. हे आपल्याला असं याला लावून घ्यायचं आहे. तेच मासे मी घेतलेले आहेत, फक्त काय केलेलं आहे, लाल तिखट आणि मक्याचं पीठ याला लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे मासे काय करायचे आहेत तर डीप फ्राय करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे आणखी थोडंसं पीठ टाकू आपण. साधारण तुम्हाला 4 चमचे पीठ यासाठी लागलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते, तुमच्याकडे जर लाल कलर असेल तर तुम्ही थोडा खाण्याचा कलरही यामध्ये टाकू शकता, ज्यामुळे की माशाचा कलर हा लालसर होतो, पण ते मी टाकत नाहीये. अशा प्रकारे बघा, तुम्ही पाहू शकता हे कोरडे कोरडे झालेले आहेत. असंच पीठ त्याला लागलं पाहिजे. आता हे झालेले आहे आपले डीप फ्रायचे मासे तयार. हे खारे मासे करण्यासाठी किंवा मिठातले मासे करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे डीप फ्राय करायचं आहे आणि हे जे आहे ते आपल्याला तिखट मासे करायचे आहेत. त्यामधलंच ठेवलेलं होतं. याचे आपल्याला काय करायचं आहे, तिखट करायचं आहे. ज्या प्रकारे आपण खारं मासा बनवणार आहोत किंवा खारा मासा जो ज्या पद्धतीने बनवणार आहोत त्याच पद्धतीने हा पण बनवायचा आहे. फक्त यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मसाला मिक्स करायचा आहे. तो कसा करायचा त्याची रेसिपी आता आपण पाहूया. आता थोड्या वेळ आपण हे बाजूला ठेवूया आणि हे थोड्या वेळ बाजूला ठेवल्यानंतर आपण करून घेऊया माशाच्या तोंडाची भाजी. बघा, आपण रस्सा याचाच बनवणार आहोत, कारण हे शिजल्यानंतर त्याचा रस्सा छान लागतो, तर रस्सा आपण याचाच बनवून घेऊया. बघा, आपल्या इथे माशाचा बेत चालू आहे आणि बाहेर पाऊसही चालू आहे. तुम्ही पाहू शकता बाहेर खूप मोठा पाऊस चालू आहे. इथे बघा, मी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या पातेल्यामध्ये आपण टाकून घेऊया तेल. इथे बघा, या पळ्याने मी साधारण 2 पळ्यात तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करूया.
आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया खोबरं, लसूण आणि अद्रक याची पेस्ट. तुम्हाला पावसाचा आवाज मोठ्याने येत असेल, माझा आवाज कमी येत असेल तर बघा यामध्ये टाकूया आपण ही पेस्ट. साधारण 1 चमचाच टाकायचे आहे आणि हे लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी तेल थोडं कमीच वापरलं आहे कारण फ्राय पण आहे, त्यामुळं भाजीला तेल थोडंसं कमी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ते लालसर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा त्यामध्ये टाकूया 2 चमचे मसाला आहे, काळा मसाला. याची रेसिपी पण मी माझ्या ताईच्या रेसिपी या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे. तो 2 चमचे टाकायचा आहे. हळद टाकायची आहे थोडीशी. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं लाल तिखट आहे आणि छान प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे बाजरीचं पीठ आहे, जी बाजरी मी भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरमधनं बारीक केलेलं आहे, ते 2 चमचा तुम्हाला टाकायचं आहे. त्यामुळं काय होते, भाजी घटसर होते आणि टेस्टही छान होते. त्यामध्ये टाकूया थोडंसं पाणी. मसाला शिजेपर्यंत थोडंसं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर टाकूया तुमच्याकडे जो घरकुल किंवा सुहाना मसाला असेल तो एक अर्धा चमचा टाकायचा आहे. छान प्रकारे असं आपल्याला ते थोडं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा मसाला आपला शिजलेला आहे. त्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. खूप छान कलर आलेला आहे. त्यामध्ये आपण टाकून घेऊया आता माशाचे हे तोंड सर्व टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. छान प्रकारे हे असं मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आपल्या मसाल्याला आलेला आहे. आणि त्यामध्ये आता टाकूया 1 ग्लास पाणी. ते पण आपल्याला आता छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला ते शिजू द्यायचं आहे. आता आपल्याला हा रस्सा शिजू द्यायचा आहे. जोपर्यंत त्याची तोंड शिजत नाहीत तोपर्यंत मी थोडीच बनवणार आहे भाजी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वाढवू शकता.
आता हे आपण दुसऱ्या बाजूला ठेवून घेऊया आणि ह्या गॅसवर आपण काय बनवून घेऊया, तर यामध्ये आपण मिठातील मासा कसा बनवायचा ते पाहूया. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तेल. आता यामध्ये साधारण एकच चमचा आपल्याला काय टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट. ही साधारण आपल्याला अर्धा चमचा टाकायची आहे. ती छानशी भाजून घेतल्यानंतर, असं भाजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेऊया मगाशी जो आपण हे मिठाचं बाजूला काढून ठेवलं होतं ते मिठाचं आपण त्यामध्ये टाकणार आहोत. मिठाचे मासे आहेत, यामध्ये तिखट टाकलेलं नाही आपण. त्यानंतर ते छान प्रकारे असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे, साधारण अर्धा चमचा. आणि झाकून हे आपण याला वाफवून घ्यायचे आहे. आपण आता हे झाकून ठेवूया साधारण 5 मिनिटासाठी. इकडल्या साईडला आपली भाजी ही खूप छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे. त्यामध्ये आपण एक कपभर पाणी ओतून घ्यायचं आहे. आणखी 2 मिनिटं झाकून ठेवूया. तुम्ही पाहू शकता आपले हे तयार झालेले आहे खारे मासे. साधारण एक 5 मिनिटं लागतात हे शिजण्यासाठी. आता मी हे बंद करत आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया. हे आपला रस्साही तयार झालेला आहे, तो पण आता मी बंद करणार आहे. छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा स्मेल पण येत आहे. त्यानंतर आणखी एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण तिखट मासे बनवणार आहेत. त्यासाठीही आपल्याला साधारण एकच पळी आणि त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट. ते मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पाऊस खूप जोरात चालू आहे, तुम्हाला ढगांचा आवाज पण येत असेल, वीज कडकडत आहे. त्यानंतर टाकूया त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा आणि मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. आणि यामध्ये आपल्याला हे मासे टाकून घ्यायचे आहे, जे आपण मगाशी मीठ, हळद आणि मसाला लावून ठेवलेले होते ते. अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करायचे आहे. तुम्ही पाहू शकता कलर खूपच सुंदर दिसत आहे. त्यामध्ये टाकूया घरकुल मसाला थोडासा. प्रत्येकाची टेस्ट तुम्हाला वेगळी लागणार आहे, कारण मिठाचं मिठासारखं व्यवस्थित लागतं. तिखट जरी खाल्लं तर तिखट पण व्यवस्थित लागतं. त्यामध्ये टाकूया आपण आता एक कपभर पाणी, ज्याप्रमाणे आपण मिठामध्ये टाकलं होतं तेवढं एकच कप टाकायचा आहे. जास्त रस्सा तुम्हाला त्याचा बनवायचा नाही, कारण मासे शिजण्यासाठी जेवढं पाहिजे तेवढं थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता साधारण 2 मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे तिखट मासेही आपले तयार झालेले आहे. साधारण याला पण झाकून आपल्याला एक 2 ते 3 मिनटं वाफ द्यायची आहे. मासे लवकर शिजतात आणि अशा प्रकारे हात लावून बघायचं आहे की मासे शिजलेत किंवा नाही, तेव्हा तुमच्या ते लक्षात येतात. तर हे पण मासे तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता हा गॅस पण मी बंद करणार आहे आणि आता आपण करून घेऊया डीप फ्राय मासे. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तेल. आता इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मक्याचं पीठ लावलेले जे मासे होते ते मासे आपल्याला आता इथं डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याला मक्याचं पीठ आपण लावलेलं होतं. आपलं तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया आपण आता हे दोन दोन मच्छी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. 2 मिनटं भाजल्यानंतर आपल्याला ते असे पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे कडक कडक झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला आणखी 2 मिनटं ते तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मीडियम आचेवर तुम्हाला ते तळून घ्यायचं आहे. तर मस्त असा कलर येत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे ते क्रिस्पी झालेले आहेत. एकदम छान असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मासे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथं मी चारही आयटम बनवून घेतलेले आहेत. इथं बनवलं आहे मी माशाचे जे तोंड आहे त्याची आमटी, त्यानंतर इथं बनवलेलं आहे मी डीप फ्राय मासे, त्यानंतर आहे इथं जे आहे तो आहे खारा मासा आणि त्यानंतर जो मासा आहे तो आहे आपला तिखट मासा, तो इथे मी बनवून घेतलेला आहे. बघा या डिशमध्ये मी सर्व काढून घेत आहे. आधी आपण घेऊया मस्त असा रस्सा.
तुम्ही तो भाकरी, चपाती किंवा तंदुरोटीसोबतही खाऊ शकता. त्यानंतर आपण घेऊया हे तिखट मासे. त्याचा रस्सा. त्यानंतर घेऊया मिठाचे मासे, तो आपण या डिशमध्ये काढून घेऊया. मस्तच लागतो हा पण. त्यानंतर आपण हे फ्राय केलेले हे मासे आपण इथे ठेवणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकता, हे चार आयटम मी इथं बनवलेले आहेत. हे तुम्ही भात, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. ही आहे आपली भिगवण स्पेशल मच्छी फ्राय थाळी. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.